रक्त कमी झाल्यानंतर दिसतात ही 9 लक्षणे. अजिबात दुर्लक्ष करू नका, अन्यथा होतील हे गंभीर आजार. मानवी शरीरात रक्ताचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शरीरात रक्ताची पातळी एका ठराविक मर्यादित असणे गरजेचे असते. अन्यथा रक्ताच्या कमतरतेमुळे आपल्याला अनेक व्याधी व आजार निर्माण होऊ शकतात. आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण झाल्यास शरीर खालील लक्षणे दाखवू लागते. या लक्षणांकडे मुळीच दुर्लक्ष करू नका. थकवा. रक्ताच्या कमतरतेमुळे आपल्याला लहान सहान कामाने देखील खूप जास्त थकवा येतो. सतत अशक्तपणा जाणवतो. कधी कधी तर चक्कर सुद्धा येऊ शकते. शरीरात ऊर्जा नसल्यासारखे वाटते. ॲनिमिया. रक्ताच्या कमतरतेमुळे ॲनिमिया हा आजार होतो. शक्यतो महिलांमध्ये याचे प्रमाण अधिक आढळते. महिलांमध्ये गर्भधारणेच्या वेळी शरीरातील हिमोग्लोबिन कमी होते. तसेच मासिक पाळीत देखील जास्त रक्तस्रावामुळे हिमोग्लोबिन कमी होऊन रक्त कमतरता निर्माण होते. त्वचा पिवळी पडणे. शरीरात रक्त कमी झाल्यानंतर त्वचेचा रंग बदलतो. त्वचा पिवळी दिसू लागते. त्वचा, नख, डोळे यांचा स्वाभाविक रंग बदलून ते निस्तेज दिसू लागतात. हृदयाचे ठोके. शरीरात रक्ताची कमतरता झाल्याने हृदयाचे ठोके जलद पडू लागतात. यामुळे आपल्याला श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. ऑक्सिजनची कमतरता. शरीरात रक्त कमी झाल्याने ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. परिणामी श्वासोच्छवासाचा त्रास होऊन शरीराला जडपणा येतो. शरीरातील रक्ताभिसरण वेग कमी होतो. रक्त कमी झाल्याने डोकेदुखी तसेच छातीत दुखण्याची समस्या जाणवू लागते. शरीरात रक्त कमी झाल्याने पचन खालावते. कधी कधी कोणत्याही कारणास्तव मळमळते सुद्धा. शरीरात रक्त कमी झाल्याने पुरुषांची वीर्यशक्ती खालावते. उत्साह आणि ओजतत्व कमी होते. शरीरात रक्त कमी होण्याची अनेक कारणे असतात. मूळव्याधीमध्ये गुदमार्गातून थोडा थोडा रक्तस्राव होतो. यामुळे देखील रक्त कमी होऊ शकते. जंतामुळे देखील रक्ताची कमतरता निर्माण होऊ शकते. आतड्यातील सूक्ष्म जंतू शरीरातील रक्तांचे शोषण करतात, ज्यामुळे आपल्याला ॲनिमिया होतो. बऱ्याचशा लहान मुलांना जंतामुळे रक्त कमी होण्याची समस्या उद्भवते.
मूत्रपिंडामध्ये समस्या निर्माण झाल्यास रक्तातील विषारी द्रव्य बाहेर टाकली जात नाहीत. परिणामी रक्तात विषारी द्रव्य साठून रक्त कमी होते. खूप जास्त मानसिक ताणतणाव तसेच रात्रीचे अतिजागरण यामुळे देखील रक्त कमी होऊ शकते. पचनामध्ये झालेला बिघाड रक्त कमी करतो. रोगप्रतिकारशक्ती कमकुवत झाल्यानं देखील रक्तनिर्मितीवर परिणाम होतो. लक्षात ठेवा, शरीरातील रक्ताची कमतरता अनेक आजारांना निमंत्रण देते. रक्त कमतरतेमुळे आपल्याला कर्करोग म्हणजेच कॅन्सर, संधिवात आणि किडनीशी संबंधित आजार होऊ शकतात. रक्ताची कमतरता कशी भरून काढावी? रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी लोहयुक्त पदार्थ आवर्जून खावेत. तसेच आहारात जीवनसत्वे आणि कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश करावा. बाहेरील तेलकट, तूपकट, तिखट पदार्थ म्हणजेच junk food, fast food, packaged food टाळावे. रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या आहारात खजूर, शेंगदाणे, काळे मनुका, सफरचंद, पालक, केशर, आवळा, गूळ, मांस, मासे, सोयाबीन, हिरव्या पालेभाज्या, बीट, गाजर, ब्रोकोली, अंडी, नट्स अशा लोहयुक्त गोष्टींचा आवर्जून समावेश करावा. तसेच लिंबू, संत्री, मोसंबी, द्राक्षे, किवी, आंबा असे व्हिटॅमिन सी ने युक्त पदार्थ आहारात आवर्जून घ्यावेत. स्वयंपाक करताना लोखंडाची कढई, लोखंडी तवा, पळी अशी भांडी वापरल्याने देखील शरीरात लोह वाढून रक्त वाढण्यास मदत होते. आयुर्वेदानुसार लोखंडाच्या भांड्यात दूध पाण्यासह उकळून ते पिल्यानं शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. रक्त झटपट वाढवणारे पदार्थ कोणते हे जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओला लगेच क्लिक करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.